हरीला आवडत, प्रभूला आवडत, आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत तुळशीचं पान.
हरीला आवडत, प्रभूला आवडत, आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत तुळशीचं.
ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत ठिकठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यापूर्वी आपण बीज अंकुरे हा एक उपक्रम राबवला. त्या उपक्रमाअंतर्गत आपल्याला जे पर्यावरणासाठी आवश्यक असलेले फुलं, झाडं आणि फळं यांची 36 प्रकारचे जे बिया आहे त्या आपण संकलित केल्या आणि त्या सर्व घरोघरी वाटप केल्या. आता हा आपला उपक्रमाचा दुसरा टप्पा आहे. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण तुळशी विवाह हा कार्यक्रम प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी घेणार आहोत. आणि आज आपल्या एडेड विद्यालय आणि राष्ट्रीय हरित सेना तरुण भारत यांच्या विद्यमाने पर्यावरण जनजागृती अभियानामध्ये आपण गजानन महाराज मंदिर येथे स्वच्छता अभियान
आता यानंतर आपल्याला रॅलीला हिरवी झेंडी दाखवली जाईल. त्यानंतर आपण रॅलीने गजानन महाराज मंदिर जे आहे, त्या गजानन महाराज मंदिरामध्ये जाणार आहोत. गजानन महाराज मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि स्वच्छता झाल्यानंतर त्या गजानन महाराज मंदिरामध्ये तुळशी
आवडत तुळशीचं पान, हरीला आवडत तुळशीचं पान. पायी पैंजण कटीकड दोरा, पायी पैंजण कटीकड दोरा, कंठी कौस्तुभ छान, हरीला आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत, प्रभूला आवडत, आवडत तुळशीचं पान. हरीला आवडत तुळशीचं पान. जाई जुई मोगरा घालूनी गजरा, जाई जुई मोगरा घालूनी गजरा, रुक्मिणी दिसते छान, हरीला आवडत.